रामकृष्ण हरी. इदंते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चाशुश्रूषवे वाच्यम न च माम योभ्यसूयति. हा श्रीमद भगवद्गीतेतील शेवटचा अध्याय मोक्ष संन्यासयोग असे म्हटले जाते. त्या अठराव्या अध्यायातील सदुसष्टवा श्लोक आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, मी तुला हे जे गीताशास्त्र सांगितलेले आहे ते जो तप करीत नाही, जो भक्त नाही, जो भक्तिमय सेवा करीत नाही, तसेच जो माझा द्वेष करतो त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये असे अर्जुनाला सांगितले आहे. ज्या मनुष्याने धर्मपद्धतीला अनुरूप अशी तपस्या केली नाही, कधीही कृष्ण भावना भावित भक्ती सेवेचे आचरण करण्याचा प्रयत्न केला नाही, शुद्ध भक्ताची सेवा केली नाही आणि विशेष करून ज्यांनी श्रीकृष्णांना केवळ एक ऐतिहासिक महापुरुष मानलेले आहे किंवा श्रीकृष्णाच्या सर्व श्रेष्ठत्वाचा द्वेष केलेला आहे त्यांना हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगितले जाऊ नये. अशा प्रकारचा मराठीतून अर्थ सांगितला जातो. भगवान ज्ञानेश्वर यांनी या श्लोकावर अतिशय सुंदर असे विश्लेषण, विवेचन, अनुवाद केलेला आहे. ज्ञानेश्वरीमध्ये आपण ते प्रत्येक श्लोक जर पाहिला तर हे आपल्या लक्षात येईल. माऊली ज्ञानेश्वर भगवान म्हणतात, तरी तुवा हे जे पार्था गीताशास्त्र लाधले असता ते तपोहिना सर्वथा सांगावे ना हो. अथवा तापसुही जरी झाला परी गुरु भक्ती जो ढिला तो वेदीव वेदी अंतिजू वाळीला तैसा वाळी. ना तरी पुरोडासू जैसा न घापे वृद्ध तरी वायसा गिदा गीता नेदी तैसी तापसा गुरु भक्तिहीना. का तपही जोडे देही भजे गुरुदेवांचा ठाई परी आकर्णनी नाही चाड जरी तरी तो मागील दोघनी अंगी उत्तम होय कीर जगी परी या श्रवणा लागी योग्यू नव्हे.
म्हणजे हे जे गीताशास्त्र अर्जुना तुला आस्थेने प्राप्त झाले आहे ते तपोहीन मनुष्याला मुळीच सांगू नको हो. अथवा एखादा मनुष्य तपी असेल परंतु जर गुरुभक्तीमध्ये तो ढिला असेल तर वेदाने जसा अंत्यजाचा त्याग केला आहे तसा त्याचा त्याग कर. अथवा ज्याप्रमाणे कावळा जरी वृद्ध असला तरी त्याला यज्ञाचा अवशेष प्रसाद घालीत नाही, त्याप्रमाणे तो गुरुभक्तिहीन असेल तो मग किती मोठा तपी असेना त्या मनुष्याला हे गीताशास्त्र सांगू नकोस. अथवा एखाद्याने शरीराने तपही केले आहे व तो गुरु व देव यांच्या ठिकाणी भजतोही आहे, पण त्याला ऐकण्याची इच्छा नसेल तर तो मागच्या दोन गुणात या जगात खरोखर उत्तम असेल, परंतु तो या गीताश्रवणाला योग्य नाही. मोती वाटेल तसे उत्तम असेल, परंतु त्याला जर वेज नसेल तर त्याच्यात सूत सोन्याची तार प्रवेश करील काय? समुद्र गंभीर आहे हे कोण नाही म्हणतो, परंतु त्या सागरावर पाऊस पडला तर तो व्यर्थ जातो. तृप्त झालेल्या माणसाला दिव्यान्न वाढून मग ते व्यर्थ घालवावे, त्याऐवजी ते अन्न भुकेलेल्या मनुष्याला उदारपणाने का देऊ नये? म्हणून इतर बाबतीत वाटेल तसा योग्य असो, परंतु त्याच्या ठिकाणी जर गीता श्रवणाची चाड नसेल तर त्याला चुकून सहज देखील गीता सांगू नकोस हो. रूप विषयाला चांगला जाणणारा डोळा आहे खरा, पण तो सुवास घेण्यासाठी पुढे काय उपयोग त्याचा? म्हणून जेथे जे योग्य असेल ते तेथेच फळाला येते. म्हणून अर्जुना, ज्यांना गीता सांगावयाची ते तपस्वी व गुरुभक्त आहेत हे तर पाहावेच, परंतु त्यांच्या ठिकाणी जर गीताशास्त्र श्रवणाविषयी उत्कट इच्छा नसेल तर त्याचा त्याग करावाच. अथवा तप व गुरुभक्ती असून गीता श्रवणाच्या ठिकाणी उत्कट इच्छा आहे अशी सामग्री जरी तू पाहिलीस तरी पण गीताशास्त्र निर्माण करणारा व सर्व लोकांचे नियमन करणारा जो मी त्याला त्या मला जो सामान्य समजेल, माझ्या भक्तांना व मला दुष्टपणाने बोलणारे असे जे कोणी आहेत त्यांना तू गीताशास्त्र देण्यास योग्य असे समजू नकोस. माझ्याविषयी व माझ्या भक्ताविषयी त्याची पूज्यबुद्धी नसेल तर त्याची असलेली इतर सर्व सामग्री म्हणजे दिव्या वाचून रात्रीची जशी ठाणवाई असते तशी समजावी.
शरीर गोरे व काय सुंदर उदाहरण आहे व आज शरीर गोरे व तरणे असून शिवाय त्या शरीरावर दागिनेही घातले आहेत, परंतु जसे ते शरीर एका प्राणाने रहित असावे म्हणजे निष्प्राण असावे. अंग गोरे आणि तरुणे वरी लेले आहे लेणे परी एकले प्राणे सांडिले जेवी. सोनयाचे सुंदर निर्वाळिले होय घर परी सर्पांगणाद्वार रुंधले आहे. निपजे दिव्यान्न चोखट परी माझी असे काळकुट हे असो मैत्री कपट गर्भिणी जैशी. तैशी तपभक्ती मेधा तयाची जाण प्रबुद्धा जो माझयाची का निंदा माझीच करी. या कारणे धनंजया तो भक्तू मेधावी तपिया तरी नको बापा या शास्त्रा आतुळो देवो. काय बहु बोलो निंदका योग्य सृष्ट्याही सारिका गीता हे कवतिका लागी ही निधी. म्हणोनी तपाचा धनुर्धरा तळी दाटोनी गाडोरा वरी गुरुभक्तीचा पुरा प्रासादू जो झाला. आणि श्रवणेच्छेचा पुढा दारवंटा सदा उघडा वरी कलशू चोखडा आनिंदा रत्नांचा. याचा आपण जो अर्थ सांगितलेला आहे तो पाहूया ज्ञानेश्वरीमध्ये. शरीर गोरे व तरणे असून शिवाय त्या शरीरावर दागिनेही घातलेले आहेत, परंतु जसे ते शरीर एका प्राणाने रहित असावे. सोन्याचे सुंदर घर निर्माण केले आहे, परंतु त्याचे दार नागिनेने अडविलेले आहे असावे. काय उपयोग आहे अशा घराचा, त्या घरात जर प्रवेशच करता येत नाही. सुंदर दिव्यान्न तयार केलेले आहे, परंतु त्यामध्ये कालकूट विष मिसळलेले असावे. हे राहू दे, अथवा जशी आतून कपटाने भरलेली मैत्री असावी. नुसती म्हणायला मैत्री, पण आत सु नुसतं कपट भरलेले आहे. वरी वरी वाचा मोकळी दिठी, अंगी मिळे जीवे पाठे भलते आदे. म्हणजे हे फक्त वरवरचे जे बोलणं आहे ते फक्त मित्रासारखं, पण आतमध्ये सगळं कपटाने भरलेलं आहे आणि त्याचं हित व्हावं असं त्या मैत्रीमध्ये नसतंय. हे प्रबुद्ध अर्जुना, जो माझ्या भक्ताची अथवा माझी निंदा करतो त्याचे तप, गुरुभक्ती व धारणाशक्ती त्याप्रमाणे व्यर्थ आहेत असे समज. अर्जुना, या कारणास्तव तो जरी भक्त बुद्धिमान व तपी असला तरी या गीताशास्त्राला त्याचा स्पर्श होऊ देऊ नकोस. फार काय सांगू, हा निंदक जरी ब्रह्मदेवाच्या योग्यतेचा असला तरी त्याला कौतुकाने सुद्धा हे गीताशास्त्र देऊ नकोस. म्हणून अर्जुना, खाली तपरूपी गुंड्याचा पाया बळकट घालून त्यावर गुरुभक्तीचे जे पूर्ण मंदिर तयार झाले आणि ज्या मंदिराचा श्रवणेच्छेचा दरवाजा सदा पुढे उघडा आहे व ज्या मंदिरावर आनंदारूपी रत्नांचा शुद्ध कळस ठेविला गेला आहे, अशा भक्तरूपी शुद्ध मंदिरात गीता हाच कोणी रत्नांचा ईश्वर, त्याची प्राण प्रतिष्ठा कर. अशा योग्य अधिकाऱ्यास गीता सांग, मग तू जगात माझ्या योग्यतेला येशील. कारण की ओंकार हा ओम या एक अक्षराच्या रूपाने अ उ म त्रिमात्रिकेच्या पोटात गर्भा गर्भवासामध्ये अडकला होता. तो वेदाचे बीज जो ओंकार तो गीतेच्या विस्ताराने विस्तारला गेला. अथवा ही गीता म्हणजे जणू काय गायत्रीच श्लोकरूपी फळांनी व फुलांनी प्रफुल्लित झाली. आईशिवाय ज्या बालकाला दुसरे जीवन नाही त्या बालकाची व आईची जशी गाठ घालून द्यावी त्याप्रमाणे गायत्री मंत्राचे रहस्य सांगणाऱ्या त्या गीतेची माझ्या भक्तांना ओळख करून देतो. आईची व तिच्याशी अनन्य असणाऱ्या बालकाची जशी गाठ घालून द्यावी त्याप्रमाणे भक्तांची गीतेशी जो प्रेमाने भेट करील तो देह तापानंतर मद्रूपच होईल. आणि भगवंत पुढे म्हणतात, न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मादन्यः प्रियतरो भुवि. याचा अर्थ असा सांगितला जातो, आणि मनुष्यामध्ये त्यांच्यापेक्षा मला कोणी अतिशय प्रिय नाही व पुढेही जगतात त्यापेक्षा मला कोणीही अधिक प्रिय असणार नाही. आणि शरीररूपी अलंकार घालून तो गीता सांगणारा माझ्याहून शरीरदृष्ट्या वेगळेपणाने जेव्हा असतो तेव्हाही जीव प्राणाने मला तोच आवडतो. ज्ञानी, कर्मठ व तापसी ही जी माझी अंतरंग माणसे आहेत त्यामध्ये तो गीता सांगणारा, तो म्हणजे गीता सांगणारा एकच मला जसा आवडतो. अर्जुना जो भक्तजनांच्या समुदायामध्ये गीता सांगतो तसा या सर्व पृथ्वीतलावर मला दुसरा कोणी दिसत नाही.
मज ईश्वराचे निलोभे हे गीता पढता अक्षोभे जो मंडन होय सभे संताची. मी गीता सांगणार आहे असा अभिमान न ठेवता केवळ मी जो ईश्वर त्या माझ्या लोभाने जो ही गीता सांगत असताना संतांच्या सभेला भूषण होतो. झाडांना फुटणाऱ्या कोवळ्या पानाप्रमाणे अंगावर रोमांच उभे करीत व हळूहळू वाहणाऱ्या वाऱ्याने हलणाऱ्या झाडाप्रमाणे आनंदाने शरीर डोलावीत आणि मकरंदाच्या रसाने फुले जशी डवडवतात त्याप्रमाणे डोळे आनंदाश्रूंनी भरून आणि कोकिळ पक्ष्यांच्या पंचम स्वरापणे स्वराप्रमाणे कंठ दाटून धन्यतेचे उद्गार बोलावयास लावीत जणू काय माझ्या भक्तरूपी बगीचात हा गीता व्याख्यातारूपी वसंतच प्रवेश करतो अथवा आपल्या जन्माचे फळ मिळाले अशी चकोराला वा वाटवीत चंद्र जसा आकाशात उगवतो अथवा नवा मेघ मोरांना ओ देत जसा प्राप्त होतो त्याप्रमाणे सज्जनांच्या समुदायामध्ये जो माझ्या स्वरूपाची प्राप्ती व्हावी या हेतूने गीता श्लोकरूपी पुष्कळ रत्नांचा वर्षाव करतो, म्हणजे गीतेच्या श्लोकांचे जे व्याख्यान करतो. अर्जुना, मग मागे होऊन गेलेले अथवा पुढे होणारे भक्त यांचा विचार करतात, त्यामध्ये तो गीता सांगणारा जितका मला आवडतो तितका निश्चयाने दुसरा कोणी आवडत नाही. अर्जुना, जो संतांना गीतेच्या अर्थाची मेजवानी करतो तो मला इतका आवडतो की मी त्याला माझ्या अंतःकरणात ठेवतो. अधेष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहमिष्ट श्यामिति मे मती. म्हणजे या मोक्ष धर्मासंबंधीच्या आपल्या संवादाचे गीतेचे जो अध्ययन करील त्याने माझे ज्ञानरूपी यज्ञाने यजन केले असे मी समजतो. पै माझी आ तुझी आ मिळणी वाढीनली जे हे कहाणी मोक्ष धर्म का जिनी आलाशे जेथे हे ज्ञान ज्ञानेश्वर माऊलींनी या श्लोकावर केलेला अनुवाद आहे. तो हा सकळार्थप्रदु आम्हा दोघांचा संवादू न करिता पदभेदू पाठीची जो पडे तेने ज्ञानानळी प्रदीप्ती मूळ अविद्येची आहुती तोषविला होय सुमती परमात्मा मी घेऊनी गीतार्थ उगाना ज्ञानीये जे विचक्षणाट ठाकिते ते गाना वाना गीतेचा तोल आहे. गीता पाठकाशी असे फळ अर्थज्ञाशी सरिशे गीता माऊलिये की नसे जाणे ताने माझ्या या भेटीत जी ही गीतारूपी कथा वाढली व ज्या गीतेत मोक्ष प्राप्त करून देणारे उपाय जगण्याकरिता आले, तो हा सकळार्थ देणारा आम्हा दोघाचा संवाद पदांचा अर्थ न करता जो नुसते आवर्तनच करतो, हे सुमती अर्जुना, त्याने प्रदीप्त ज्ञानाग्नीमध्ये मूळ अविद्येची आहुती देऊन मी जो परमात्मा त्या मला संतुष्ट केले. हे सुमती अर्जुना, त्याने काय केले कोणी, तो हा सकळार्थ देणारा आम्हा दोघांचा संवाद पदांचा अर्थ न करता जो नुसते आवर्तनच करतो, हे सुमती अर्जुना, ज्या त्याने प्रदीप्त ज्ञानाग्नीमध्ये मूळ अविद्येची आहुती देऊन मी जो परमात्मा त्या मला संतुष्ट केले आहे. हे चतुरा अर्जुना, गीतेच्या अर्थाचा आढावा घेऊन ज्ञानी पुरुष जेथे प्राप्त होतात ते ठिकाण म्हणजे ब्रह्मस्वरूप. त्याला केवळ पाठ करणाऱ्याला गीतेच्या गाण्याने म्हणजे पाठाने व वर्णनाने प्राप्त होते वर्णनाने प्राप्त होते. म्हणजे याप्रमाणे गीता पाठ करणाऱ्याला गीतेचा अर्थ समजण्यासारखेच फळ मिळते. गीता ही आई आहे म्हणून तिला जाणते मूल व लहान मूल असा भेद नाही. म्हणजे काय, याप्रमाणे गीता पाठ करणाऱ्याला गीतेचा अर्थ समजण्यासारखेच फळ मिळते. म्हणजे अनेक जणांना वाटते की आपल्याला गीतेचे काही पाठ अध्याय पाठ आहेत पण त्याचा अर्थ समजत नाही, मग आपण नुसतं वाचून काय उपयोग. तर इथे माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात याप्रमाणे गीता पाठ करणाऱ्याला देखील गीतेचा अर्थ समजण्या इतकेच फळ आहे, म्हणून निश्चिंत होऊ ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. त्याप्रमाणे विश्वास ठेवून नाही समजलं तरी गीतेचे अध्याय म्हटले पाहिजेत, गायले पाहिजेत. कधी ना कधी एक दिवस तरी समजल, ऐकून समजल, वाचून समजल, नाही समजलं तरी त्याचं फळ सारखंच आहे. म्हणून निश्चिंतपणाने गीतेचे अध्याय आपण वाचले पाहिजेत. संथा घेऊन गीता पाठ गेली पाहिजे, वाचली पाहिजे, ते आपोआपच पाठ होते. आणि जेव्हा त्याचे अर्थ समजतील तेव्हा समजतील, नाही समजले तरी त्याचे फळ सारखेच आहे. म्हणून आपण गीता गीतेचे अध्याय वाचले पाहिजेत. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. रामकृष्ण हरी रामकृष्ण रामकृष्ण हरे रामकृष्ण हरी.